नमस्कार मित्रांनो आणि माता भगिनींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये मोठी घोषणा ही करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या योजनेचे 2 हप्ते म्हणजेच 3000 रुपये महिलांच्या खात्यात या दिवशी जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, कोणत्या शुभ मुहूर्तावर ही रक्कम खात्यात ही वर्ग करण्यात येणार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत व कोणती मोठी घोषणा ही केली आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यभरातून महिला वर्ग अर्ज करत आहेत. मात्र अर्ज करताना महिलांना अडचणी ह्या येत आहेत. तर याच पार्श्वभूमीवर या योजनेची नीट अंमलबजावणी व्हावी यासाठी महायुती सरकारने एक आणखी मोठी घोषणाही केली आहे. तर यानुसार ही योजना काटेकोरपणे राबविण्यासाठी राज्य सरकारकडून 2 समित्यांची स्थापनाही करण्यात आली आहे. तर लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती आणि लाभदायी प्रणाली समिती असे या दोन्ही समितीचे नावे आहेत. तर या समित्यांमध्ये अंमलबजावणीसाठी सर्वतोपरी प्रयत्न हे चालू आहेत. तर महिलांच्या खात्यात कधी रक्कम ही जमा करण्यात येणार आहे ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे रक्षाबंधनच्या दिवशी महिलांच्या खात्यात हे जमा करण्यात येणार आहेत. तर या योजनेनुसार दर महिन्याला 1500 रुपये महिलांना मिळणार आहेत. तर येत्या 19 ऑगस्ट म्हणजेच रक्षाबंधनच्या शुभमुहूर्तावर जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्याचे मिळून प्रत्येकी 3000 रुपये राज्यभरातील महिलांच्या खात्यात हे जमा करण्यात येणार आहे. तर खरं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणाही झाल्यापासूनच अर्ज करण्यासाठी महिलेची झुंबड उडाल्याचं पाहायला मिळालं आहे. तर सुरुवातीला अर्ज करताना महिलांना अनेक अडचणी सामना करावा लागत होता. मात्र सरकारने अनेक अटी व शर्ती काढून टाकल्यानंतर आता अर्ज प्रक्रिया ही सोपी झाली आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र हे काय आहे? तर 21 ते 65 वर्ष असलेल्या महिलांना अर्ज हा करता येईल. तर सदर महिला महाराष्ट्राची रहिवासी असून विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला लाभार्थी यांना कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी असावं अशा महिलांना या योजनेमध्ये आता अर्ज करता येणार आहे. तर आवश्यक कागदपत्रे ही आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, बँक पासबुक, अर्जदारांचा फोटो, अधिवास प्रमाणपत्र व जन्म प्रमाणपत्र व लग्नाचे प्रमाणपत्र हे देखील असणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, या योजनेचे दोन महिन्याचा हप्ता हा एका दिवशी 19 ऑगस्ट म्हणजेच रक्षाबंधनच्या शुभमुहूर्तावर महिलांच्या बँक खात्यांवरती ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.